मराठी साहित्य व कला सेवा आणि शोध आनंदाचा फाउंडेशन, मराठी साहित्य व कला सेवा गुरु सर आणि शोध आनंदाचा फाउंडेशन नितीन सर, सनी सर ह्यांनी हा प्लॅटफॉर्म आपल्यापर्यंत पोहोचवला, हे मंच तयार केले, त्याच्यासाठी मी त्यांचं पहिला आभार मानतो. सोबत मागील संमेलनामध्ये मला आपण बसलेल्या सर्व रसिक कवी कवयित्री ह्यांनी, आस्वादकांनी मला अध्यक्ष म्हणून निवडून ह्या जागेवरती बसवलं, त्याबाबत त्यांचेही आणि तुमच्या सर्वांचेही मी धन्यवाद मानतो. आता थोडंसं मनातलं बोलतो. म्हणजे कविता 7-8 वर्षापूर्वी असा छंद नव्हता. होतं तर एक अखिल भारतीय विद्यार्थी परिषद हे एक विद्यार्थी संघटनेचं कार्य करण्याचं एक साधन होतं. चित्रकला एक आवडीचा विषय होता. कॉलेजमध्ये नाटक या पार्श्वभूमीवरती मला ॲडमिशन मिळालं, तर तिथे मला नाटकाचं आणि मोठे मोठे आमचे कमलेश सावंत, सुशांत शेलार हे आमच्या लालबागचे काही कलाकार होते, त्यांच्यासोबत राहून राहून काही नाटकाचं एक कारकीर्द म्हणजे पार्श्वभूमी होती. पण छंद हा नव्हताच. पण आताच वाचता ऐकता म्हणजे आता सुरेश भट सर आहेत, त्याच्यासोबत आपले वैभव जोशी आणि माझे आवडते संदीप खरे ह्यांना ऐकता वाचता मी पण चारोळी रेखाटू लागलो, लिहू लागलो. हळूहळू चारोळी लिहिताना मग ती मांडू लागलो. एक फेसबुक पेज तयार केलं, स्वप्न गुंफण, आणि त्या पेजमार्फत मी मांडू लागलो. त्या हळूहळू फॉलोअर्स वाढत गेले, मला एक आनंद मिळत गेला. जसं आता सरांनी सांगितलं, आस्वादकांनी सांगितलं आपल्याला की आपण काय करतोय ते पोचतंय का. मग मला फॉलोअर्स वाढत गेले, काही काही लोकांचे कमेंट्स येत गेल्या आणि स्वतःच्या आवडीसाठी, छंद जोपासण्यासाठी मी लिहित गेलो, लिहित गेलो. आता हे 7-8 वर्ष झाली. हळूहळू सरांच्या सोबत आलो. सरांनी त्या चारोळ्यांच्या कविता करायला सांगितल्या, त्याही झाल्या. आता जवळपास 1500 चारोळ्या आणि 150 कवितांचा संग्रह आहे. जवळपास आता माझं एक पुस्तक ह्या वर्षी निघण्याचा जो मानस आहे तो त्यांच्या प्रस्तावनेअंतर्गत तो साध्य होणार आहे. तर त्याच्याबद्दल मी गुरुसरांचे आभार मानतोय. आता जास्त काही बोलत नाहीये, प्रामाणिकपणे एक सांगू शकतो, मी आता पहिलं तर कोणाच्या उणीवा काढणार नाहीये किंवा काही त्या संदर्भात बोलणार नाहीये, कारण मी पण तुमच्यामधलाच आहे, साधारण कवी आहे, कवी मनाचा राजा आहे, तुमच्यासारखाच आहे. सादरीकरण काही काही लोकांचे खूप छान होत्या.
मी भरपूर वेळा सहल, एक सहल गेली होती आपली, ते तुम्हाला सांगावीशी वाटेल. एक सहल कवी संमेलन होतं, तर त्या संमेलनात पण मी सांगितलं होतं, काही काही व्यक्ती आहेत आपल्या इथे, त्यांचं सादरीकरण खूप सुंदर असतं, तर त्यांना बघून मी पण माझं सादरीकरण चांगलं करायचा प्रयत्न केलाय आणि केलाय. मला माहिती आहे मी चांगलं करतोय आता. सीमाताई आणि वैभवीताई, बरोबर ना? हा, नंदाताई आपल्याला माहितीच आहे. तर म्हणावंसं सांगतोय, सादरीकरण खूप छान काहींचं झालं, काहींच्या कविता चांगल्या झाल्या, पण सादरीकरण त्यांना करता नाही आलं. काही काही दोन्ही चांगल्या झाल्या, सादरीकरण पण झालं. रवी आहे, कल्पनाताई आहेत, नंदाताई आहेत, भरपूर लोकांच्या दोन्ही झाल्या. पण आता आपल्याला त्या सुधारणा करायला पाहिजेत की सादरीकरण तुमचं चांगलं होत आहे, कविता मागे पडते, मग ठीक आहे, मग ती कविता उचलायची आहे सादरीकरणामधून, किंवा कविता मागे पडते तर सादरीकरणामधून उचलायची आहे. तर ते आपल्याला एक जमवूया. प्रामाणिकपणे या साहित्य क्षेत्रात आपण कार्य करूया. यश आज ना उद्या मिळणार आणि त्याची पोचपावती मला आज इथे मिळते आहे. सातत्य ठेवा, निष्ठा ठेवा, प्रेम करा, लेखणीवरती प्रेम करा, स्वतःवरती प्रेम करा. प्रेम स्वतःवरती केलं तर आतून एक छान छान लिखाण आपल्याला मिळेल आणि त्या लिखाणाबरोबर आपले जे समोरचे रसिक आहेत ते मंत्रमुग्धित होतील. शेवटचं सांगू इच्छितो, तेच मी पुन्हा बोलतोय, विहिरीत उडी मारल्याशिवाय जसे आपल्याला पोहता येत नाहीये ना, तसेच संमेलनाला, कार्यक्रमाला गेल्याशिवाय इतर कवींच्या, कवयित्रींचा, त्यांच्या कवितांचा, सादरीकरणाचा अभ्यास केल्याशिवाय, त्यांचं सादरीकरण कसं होतं, लिखाण कसं आहे, त्याचं अभ्यास केल्याशिवाय आपल्याला पण आपलं सादरीकरण आणि कविता छान लिहिता येऊ शकत नाहीये किंवा नीटनेटकं सादरीकरण करता येत नाहीये. कदाचित आपण लिखाण चांगलं करतोय, पण माझं एवढंच म्हणणं आहे, सादरीकरण आपण अजून सुंदर करूया. कार्यक्रमाला जात राहा, संमेलनात जात राहा, आमच्या कार्यक्रमाला पण येत राहा. अजून कार्यक्रम आपण मोठा करूया. हे आपला 11वा महिना आहे, सलग 11वा महिना आपण ह्या इथे पोचलो आहोत. पुढचं आपलं वर्षपूर्ती आहे, मोठा कार्यक्रम करायचा एक विचार आहे आपला. तर बघूया सर आणि शोधानंद फाउंडेशन आणि आपले गुरु सर, तर ते आपल्या समोर आणतीलच. तुर्तास इतकेच. तुम्हा सर्वांना आणि तुमच्या लेखणीला मी पुन्हा शुभेच्छा देतो आणि गुरुदत्त सरांचे आणि नितीन सरांचे, सनी सरांचे आणि मित्रवर्य रवींद्र पाटील यांचे मी आणि आपल्या संपूर्ण परिवाराचे धन्यवाद मानतो आणि थांबतो. धन्यवाद.